विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पण कंटाळा करतात का? थकून गेले आहात का? कंटाळा आलाय तरीही आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित कसं करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर कशातही प्रावीण्य संपादन करायचे असेल तर सतत नियमित सराव अनिवार्यच असतो. पण जितका जास्त आणि लक्ष देऊन सराव करावा तेवढा त्यात एक यांत्रिकपणा येतो आणि मग त्याचा कंटाळा येऊ लागतो. एकदा प्राथमिक माहिती कळली, खाचाखोचा समजल्या की आपल्याला पुढे काय याचा अंदाज येतो आणि मग आपले लक्ष जरा विचलित होऊ लागते, उत्साह आटू लागतो. काही वेळा तर ही स्थिती फारच लवकर येते. आपण जिमला जायला लागतो. काही दि काही दिवस नियमितपणे गेले की आपण सोशल मीडियावर स्वतःचे कौतुक करणाऱ्या पोस्ट टाकतो. त्याला लाईक्स मिळाले की मग एखाद्या दिवशी दांडी मारली की फारसे काही बिघडत नाही अशी स्थिती होते. त्याचे समर्थनही करता येऊ लागते. हा कंटाळा, ही टाळाटाळ हा यशाचा अपयशापेक्षाही मोठा शत्रू आहे. यशाच्या मार्गातील सर्वात मोठा धोका आहे. सवयींचा कंटाळा येऊ लागतो कारण त्यांच्या पालनामुळे मिळणारा आनंद कमी होतो, संपतो. परिणाम जो अपेक्षित असतो तोच होतो. सवयी नुसत्याच वृक्षपरिपाठ होतात. त्यावेळी आपण नाविन्याचा शोध घेण्याच्या नादाला लागतो आणि त्या सवयीच्या बाबतीतील आपली प्रगती खुंटते. आपण पथभ्रष्ट होऊ लागतो. मग एका अखंड चक्रात सापडतो. व्यायामाचे नवे नवे प्रकार, आहाराच्या निरनिराळ्या पद्धती, व्यवसायाच्या वेगवेगळ्या कल्पना शोधत राहतो. सगळे व्यवस्थित चालले असले तरीसुद्धा जरा उत्साह मंदावला की आपण नव्याच्या मागे लागतो. जगप्रसिद्ध तत्त्वज्ञ माकियावेली याने म्हटलेच आहे, माणसे नव्याची इतकी वेडी असतात की ज्यांचे सगळे व्यवस्थित चाललेले असते ते देखील ज्यांचे सगळेच बिघडलेले असते त्यांच्या इतकेच बदल होण्याची तीव्र इच्छा बाळगून असतात. म्हणूनच ज्यांची हमखास सवय लागते अशा गोष्टी सतत नवे काहीतरी देणाऱ्याच असतात. धन्यवाद.